नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खेळताना अनर्थ, 3 वर्ष चिमुकलीच्या अंगावर गेट कोसळून मृत्यू. पुण्यातून एक अंगावर शहारी आणणारी घटना समोर आली आहे. लहान मुलं एकत्र खेळत असताना गेटमधून सायकल आत घेतल्यानंतर गेट लावून घेताना हे गेट एका 3 वर्ष चिमुकलीच्या अंगावर पडून तिचा जागेवरच मृत्यू झालाय. या घटनेचा थरारक व्हिडिओ CCTV समोर आलाय. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. पिंपरी चिंचवड शहरातील बोपखेल परिसरामध्ये काल दुपारच्या सुमारास हा प्रकार घडलाय. गिरिजा शिंदे असं मृत्युमुखी पडलेल्या चिमुकलीचं नाव आहे. गिरिजा 3 वर्षाची होती. बोपखेल भागामध्ये असणाऱ्या गणेशनगर परिसरात ती राहत होती. मिळालेल्या माहितीनुसार शिंदे कुटुंबीय हे बोपखेल परिसरातील गणेशनगर भागात राहतात. दुपारच्या सुमारास गिरिजा ही आपल्या शेजारी असणाऱ्या मित्रांसोबत खेळत होती. तिच्या मैत्रिणीबरोबर ती इकडून तिकडे पळत होती. त्याचवेळी त्या खेळत असणाऱ्या मित्रांपैकी एकानं शेजारी असणाऱ्या घराच्या गेटचे स्लायडिंग ओढले. ते स्लायडिंग नादुरुस्त होते, मात्र ते त्या ओढणाऱ्या मुलाला माहीत नव्हतं. त्यानं पूर्ण स्लायडिंग उघडल्यामुळे ते गिरिजाच्या अंगावर पडले. वजनदार गेट चिमुकलीच्या अंगावर पडल्याने ती त्या गेटखाली दबली गेली. तिच्याजवळ असणाऱ्या चिमुकल्यांनी घरी जाऊन आपल्या आई-वडिलांना बोलावून आणले. घरचे पळत आल्यानंतर ते गेट बाजूला सारून गिरिजाला उचलून घेतले. त्यानंतर तिला गडबडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तिचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. दिघी पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात नोंद करण्यात आली आहे. चिमुकलीचा अचानक मृत्यू झाल्याने आई वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. लहान मुलांनी खेळ खेळताना जड वस्तूंपासून बाजूला उभे राहून खेळावे. कोणाच्याही मनात नसताना अचानक गिरिजा हिला आपले प्राण गमवावे लागले. मुले खेळताना आपल्या आई वडिलांनी देखील त्यावर लक्ष ठेवणं तितकेच गरजेचं आहे, हे देखील या घटनेवरून स्पष्ट दिसून येत आहे.